राम राम मंडळी, मी तुमच्या सर्वांची लाडकी नटखट अंजू आणि आज आपण भेटणार आहोत अशा व्यक्तिमत्वाला ज्यांनी लाखो करोडो महिलांचं आरोग्य तर सुधारलेलंच आहे, पण त्यांना शिक्षित असो किंवा अशिक्षित त्यांना रणरागिणी बनवायचं काम सुद्धा त्यांनी केलेलं आहे. चला तर मग भेटूया अशा व्यक्तिमत्वाला. नमस्कार मॅम.
नमस्कार.
तुम्ही आपली ओळख आपल्या मंडळींना करून द्याल?
नमस्कार मंडळी, मी अश्विनी कदम कोल्हापूर इथून आहे.
तर मंडळी, मॅडम पण कोल्हापूरच्या आणि तुम्हाला तर माहित आहे मी पण कोल्हापुरीच. चला तर मग आज आपण काय करणार आहे माहिती आहे काय, महिलांना ह्यांनी सशक्तीकरण कसं केलं, आत्मनिर्भर कसं केलं, महिलांना आरोग्य कशा पद्धतीनं दिलं. बापरे, लाखो करोडो महिला यांच्या आज पूर्ण अं, नाही नाही म्हणत यांनी एवढ्या लोकांना आरोग्य दिलंय, कशा पद्धतीने दिलंय, आपण हे सगळी माहिती मॅमकडनं जाणून घेणार आहे. आणि हे रणरागिणी मगाशी त्या मला बोलल्या, तर मॅम तुम्ही मला रणरागिणी मगाशी बोललात की तुमच्या टीमचं नाव रणरागिणी आहे, तर अ, हे रणरागिणी नाव का ठेवावं वाटलं तुम्हाला तुमच्या टीमचं?
अ, आमच्या ह्या टीमचं रणरागिणी नाव ठेवण्याचं कारण म्हणजे आमच्या सगळ्या ह्या ज्या लेडीज आहेत किंवा ह्या स्त्रिया आहेत, तर त्यांनी झाशीची राणी व्हावं असं मला वाटलं, म्हणून आम्ही ह्या माझ्या टीमचं नाव रणरागिणी ठेवलं.
बापरे, म्हणजे प्रत्येक महिला झाशीच्या राणीप्रमाणे लढली पाहिजे, म्हणजे मग ती शिक्षित असो किंवा अशिक्षित असो, प्रत्येक महिलेने एक आत्मनिर्भरपणा आपला स्वतःचा ठामपणे स्वतःला सांगितलं पाहिजे की मीही आज कमवती आहे. तर त्याही तेच काम करतायत. तर आपण हळूहळू सगळीच माहिती मॅमकडनं जाणून घेणार आहोत. तर मॅम, तुम्ही आत्ता सांगितलं की तुमच्या टीमचं नाव रणरागिणी आहे. तुम तुम्ही असं पण म्हणालात की प्रत्येक महिलेने रणरागिणी झालंच पाहिजे, पण ती होणार कशी रणरागिणी? तुम्ही जर मला आत्ता बोललात की तुमच्या कंपनीचं आहे काहीतरी, की कंपनी अशी अशी काम करते, तर नक्की ती कंपनी कुठे आहे, काय काम करते आणि तुम्हाला त्या कंपनीमध्ये का जॉईन व्हावं असं वाटलं?
अ, मी अ, ह्याच्या ह्या कंपनीमध्ये जॉईनिंग होण्याचं कारण म्हणजे आमची ही कंपनी पाच वर्ष अ, झालं कंपनीला पूर्ण झालेले आहेत आणि आमची ही कंपनी मुंबई ठाण्यामध्ये आहे.
हं.
दोन हजार वीसला लॉन्च झाल्या कंपनी आणि अ, कंपनीमध्ये जॉईनिंग होण्याचं कारण म्हणजे जेव्हा मी कंपनीचे डॉक्युमेंट्स बघितले अ, त्याच्यानंतरनंच मी ह्या कंपनीमध्ये जॉईनिंग झाले.
मॅडम, तुम्ही मला म्हणालात की आता तुमची कंपनी सॅनिटरी पॅड बनवते, तर हे मेडिकलमधलं आणलेलं पॅड आणि हे तुमच्या कंपनीने बनवलेलं पॅड, नक्की या दोघांमध्ये फरक काय आहे? आमच्या मंडळींना तुम्ही सांगू शकाल?
ओके. अ, पहिला मी सांगते, हे मेडिकलमधनं जे तुम्ही घेऊन आलेले आहात पॅड, ओके, हे पॅडची साईज पण खूप कमी आहे.
हं,
हां, आणि ह्या पॅडचा जो अ, आतमध्ये जे आहे हे पूर्ण प्लास्टिक आहे.
हं,
ओके, ह्याच्यामुळं खूप साईड इफेक्ट होतात आणि ह्याच्यामध्ये कापूस आहे की तुम्ही एक तास जरी वापरलत ना तर ते उकलतं आणि कापसाचे गोल गोल गोळे बनतात.
हं,
आणि त्यात काय होतं, जर आपण बाहेर प्रवासात असेल तर आपण चेंज नाही करू शकत आणि हे ना म्हणजे खूप साईड इफेक्ट होतो आणि इचिंग होतं.
हं. ओके.
काही उदाहरणार्थ म्हणजे वॉशरूमला गेल्यानंतर उन्हाळे लागणे, परत कंबरदुखी, डोकंदुखी, म्हणजे मला हा त्रास होतो, तो त्रास होतो, म्हणजे कशामुळे होतं हे लेडीजांना कळत नाही. पण मला हे सांगायचं की हे पॅड जे आहे ना, हे खूप साईड इफेक्ट देतं आणि पूर्ण लिकेज होतं. तुम्ही एक तास जरी वापरलं तर तुम्ही एक दोन एक दीड तासानंतर तुम्हाला हे चेंज करावंच लागतं. हा त्याचा साईड इफेक्ट आहे ह्या तुमच्या मेडिकलच्या पॅडमधून. ओके.
ओके.
आणि जे आमचं पॅड आहे हे कंपनीचं paystyel marketing. Okay. ह्या पॅडचा इफेक्ट काय आहे तुम्हाला सांगते. हे आमचं पॅड आहे पूर्ण कॉटनचं बनलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये एल एन चिप जे आहे इथे, one minute, L N chip आहे ह्या पॅडमध्ये. हे काय करते, पूर्ण बॅक्टेरिया मारते आणि तुम्ही बारा तास यूज करता, म्हणजे मुली स्कूलला असतील किंवा कॉलेजमध्ये मुली असतील किंवा आपण प्रवास करतो तेव्हा आपण हे पॅड बारा तास जरी यूज केलं तर हे लिकेज होणार नाहीये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याचा साईड इफेक्ट काही सुद्धा होणार नाहीये, ह्याची गॅरंटी आहे ह्या पॅडमध्ये. त्यामुळे ते जे तुम्ही मेडिकलमधनं आणलेलं पॅड आहे आणि हे जे पॅड आहे हे ह्याच्यामध्ये फरक आहे. आणि आमच्या ह्या पॅडच्या आतमध्ये पुरा पूर्ण जेल आहे, त्यामुळे ह्यांना काही साईड इफेक्ट होणार नाहीये. हे म्हणजे हे डॉक्टरांनी सुद्धा प्रयोग केलेला आहे ह्या पॅडचा आणि माझ्या जे टीममध्ये जे जास्तीत जास्त डॉक्टर जे जॉईनिंग आहे ते सुद्धा यूज करतात आणि तुम्हाला हे पॅड यूज केल्यानंतर ना तीन महिन्यानंतर ना रिझल्ट तुम्हाला खूप चांगला येतो.
ओके. हं. ओके. तर अ, तुम्हाला म्हणायचं आहे की स्वतः डॉक्टरसुद्धा हे पॅड यूज करतात. तर सामान्य लेडीजनी सुद्धा हे पॅड यूज केलं पाहिजे, कारण ह्या पॅ पॅडमुळं खूप सारे साईड इफेक्ट्स आहेत की जाणवतात सुद्धा ते साईड इफेक्ट, इचिंग होणं म्हणा किंवा अनेक गोष्टी रॅशेस होतात.
हो हो.
त्यामुळं तुम्ही हे पॅड नक्की यूज करून ट्राय करून बघू शकताय की अ, ते मॅडमनी जशी तुम्हाला ह्या पॅडबद्दल माहिती दिलेली आहे की ह्या पॅडमुळं अनेक महिलांचं आरोग्य सुधारलेलं आहे. तर आजकालच्या या धावपळीच्या जीवनामध्ये अनेक गोष्टी येतात, ट्रॅव्हलिंग येतं, या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही हे पॅड बारा तास, चक्क बारा तास यूज करू शकता. आणि जे तुम्ही सामान्य पॅड असतं ते फक्त तीन ते चार तासामध्ये आपल्याला बदलावं लागतं, चेंज करावं लागतं. काही ठिकाणी आपल्याला जागा भेटत नाही, आपण असं अन अनसिक्युअर फील करतो किंवा बस स्टँडच्या बाथरूममध्ये म्हणा किंवा रेल्वेच्या ह्याच्यामध्ये म्हणा, तुम्ही असं चेंज करू शकत नाही, कारण भीती असते महिलांना एक. तुम्ही एकदा हे जे कंपनीचं जे पॅड आहे तुम्ही एकदा घरातून घालून गेल्यानंतर बारा तास तुम्हाला बघण्याची सुद्धा गरज नाही. तुमचे सिटिंग जॉब असतील किंवा तुमचं स्कूल असतं, कॉलेज असतं म्हणा, किंवा शूटिंग करणारी लोकं ज्या लेडीज असतात त्यांच्यासाठी म्हणा, अनेक अशा घरगुती काम करणाऱ्या महिला असतील ज्या बाहेर जाऊन अ, काम करतात किंवा ज्या झाड लोटचं म्हणा, साफसफाई कामगार आहेत, त्यांना घरी जाणं येणं होत नाही, अशा सगळ्या लोकांसाठी हे पेस्टल कंपनीने बनवलेलं त्यांचं हेल्दी पॅड आहे म्हणायला हरकत नाही. कारण ह्या पॅडमुळं मॅम तुम्ही अनेक गोष्ट म्हणालात की ह्या पॅडमुळं कॅन्सर मुक्त सुद्धा लेडीज होऊ शकतात. तर ते कशा पद्धतीने होतात हे आम्हाला तुम्ही सांगू शकाल?
हो, हो, हो. हो. अ, कॅन्सर मुक्त म्हणजे काय? आता जे आपण ते साधंवालं पॅड जे वापरतो त्याच्यामुळे काय होतं, जे जंतू ते मारले गेले जात नाहीत, that effect म्हणजे ते डायरेक्टली आत परत त्यांनी एंट्री करतात.
हो. बॅक्टेरिया. हं.
म्हणजे जे आपल्या पिशवीमध्ये अ, जाऊन म्हणजे असं आतमध्ये गर्भाशयाला प्रॉब्लेम करतात.
ओके.
पण हे पॅड आहे ह्याच्यामुळे ह्या चिपमुळे ते पूर्ण बॅक्टेरिया मारते ही पॅड.
ओके.
मग ह्याच्यामध्ये काय होतं, बरेच लेडीजांना जो व्हाईट डिस्चार्ज होणे, पिशवीचा कॅन्सर होणे किंवा प्रेग्नन्सी न राहणे, अशा काही गोष्टी असतील तर हे आमचं पॅड आहे ते काम करतं.
हं.
म्हणजे आपल्याला अ, कॅन्सर मुक्तच करतं तसं म्हटलं तर अ, बोललं गेलं तर.
ओके.
म्हणजे त्या पॅडमध्ये इफेक्ट होतो.
हं.
मग त्या इफेक्टला मारलं गेलं जातं. जेव्हा तुम्ही हे तीन महिने जरी पॅड वापरलं ना तर तुम्हाला ह्याचा अ, इफेक्ट जाणवेल आणि तुम्ही स्वतःच म्हणाल की तुम्हाला आम्हाला ह्याच कंपनीचा पॅड यूज करायच करायचा आहे.
पॅड यूज करायचा आहे. ओके. म्हणजे बाळ न होणाऱ्या महिलांना सुद्धा हे पॅड चांगलं आहे.
सुद्धा चांगला आहे. हो.
ओके. म्हणजे खरं तर
म्हणजे काही लेडीजांना पीसीओडीचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे ती थ्री थ्री मंथ पीसीओडी येत नाहीये अ, किंवा त्यांना कुणाकुणाला म्हणजे एकच दिवस ब्लडिंग होतं, नंतर सेकंडला होत नाही किंवा काही लेडीजांना अ, रक्ताच्या गाठी पडतात.
हो. येत नाही. हां. होतं. नाही होत. हं.
ओके. मग त्या ह्या पॅडनं थांबल्या जातात. म्हणजे रेग्युलर व्यवस्थित अ, periods यायला चालू होतात. म्हणजे काही लेडीजांना पंधरा दिवस ब्लडिंग होणे, वीस दिवस होणे, काही काही महिन्यातून ते ते तीन ते चार वेळा periods येणे. तर ते काम काय करतं, तीन महिन्यानंतर पूर्ण कमी कमी आणतं आणि आहे असं रेग्युलर periods चालू होतात.
ओके. म्हणजे मॅमना म्हणायचंय की हे पॅड आपलं हार्मोन्स बॅलन्स करतं.
ओके.
म्हणजे लेडीजचं जे हार्मोन्स इनबॅलन्स होतं त्यामुळे तुम्हाला पंधरा पंधरा दिवस ब्लिडिंग होतं, गाठी-गाठीचं ब्लिडिंग होतं किंवा अनेक प्रकारचे ब्लिडिंग व्हायला चालू, वन डे होतं, टू डे होतं, थर्ड डेला होत नाही किंवा एकेकांचं रेग्युलर सुद्धा होतं, त्यांच्यासाठी सुद्धा हे पॅड हेल्दी आहे. आणि ज्यांना अ, पॅ periods त्रास आहे त्यांनी हे पॅड शंभर टक्के यूज केलंच पाहिजे. मी पण आता हे पॅड यूज करणारच आहे, कारण मला ह्या पॅडचे जेव्हा माहिती समजली, सगळ्या गोष्टी मी मॅमशी आधी बोलत होते, त्यातून मला अनेक गोष्टी अ, उघडकीस आल्या की मी एक कोच असल्यामुळे मला लेडीजचा संपर्क जास्त येतो आणि लेडीज मला मॅम असं म्हणतात की मॅम मला पी सी ओ डीचा त्रास आहे, मला खूप टेन्शन येतं, मला पिरियड नाही होत, मला बेबी नाही होत. तर मला वाईट वाटतं त्या लेडीज लेडीजांसाठी की बाबा त्यांना त्या गोष्टी नाही आहेत, बेबी नाही होणं किंवा periods नाही येणं वेळेवरती. तर
आता बरेच जणांचं काय म्हणणं आहे की प्रेग्नन्सीसाठी हे काय काम करतं, पण मला हे सांगायचं आहे की प्रेग्नन्सीसाठी काय काम करतं म्हणजे तुम्ही जेव्हा हे पॅड वापरता तेव्हा तुमचे पीसीओडीचे प्रॉब्लेम जे आहेत ते क्लिअर करतं.
ओके, हां. हं. सॉर्ट आउट होतं.
क्लिअर झाल्यानंतरच तुम्हाला प्रेग्नन्सी राहते, बरोबर. हे झालं प्रेग्नन्सीचा प्रॉब्लेम की ह्यांना काय प्रेग्नन्सी राहत नाहीये. बरेच जण म्हणतात की हे जाऊन प्रेग्नन्सीचा काय संबंध, पण मला हे सांगायचं आहे की हे जे पॅड आहे जे तुमचे periods येत नाहीत किंवा अनबॅलन्स आहेत हार्मोन्स तर ते कंट्रोल करतं पूर्ण आणि periods यायला तुमचे व्यवस्थित क्लिअर चालू होतात तेव्हा कुठे तुमचे बीजाणू वगैरे तयार होतात.
हां. हं. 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 हं.
मग हे आमचं पॅड आहे ते हेच काम करतं की जे लेडीजचा प्रॉब्लेम आहे तो सॉर्ट आउट करायचा आणि त्याच्या ह्यानं खूप असा सारा फरक पडतो.
ओके. हं.
म्हणून तर हे पॅड आम्हाला अ, चांगलं वाटलं. आणि मी ह्याच्यामध्ये जॉईनिंग करणारचं म्हणजे माझ्या ह्या कंपनीमध्ये म्हणजे हे पॅड जेव्हा मी अ, म्हणजे आता आपल्या मुंबई पोलीसमध्ये लेडीज पण आहेत, बरेचसेच ठाण्यामधून पण आहेत, तर त्यांनी हे जेव्हा पॅड यूज केलं, पण असं त्यांना जॉबशी काय घेणं देणं नव्हतं, पण जेव्हा पॅड जेव्हा यूज केलं त्या म्हटलं की आम्ही ड्युटीवर असतो, आम्हाला पण खूप प्रॉब्लेम असतो.
हं. हं. हो.
तर खूप साऱ्या अशा लेडीज आहेत की गव्हर्नमेंट टीचर म्हणा, स्कूलमध्ये मागणी आहे पॅडची.
हं.
अ, परत नंतर ना, अ, म्हणजे माझ्या ह्याच्यामध्ये मी स्वतःच सांगते, मी पोलिसांना सुद्धा हे पॅड दिलेलं आहे आणि आमच्या कंपनीकडून दिवसा हजारोनं मागणी आहे की आम्हाला हे पॅडच यूज करायचं आहे म्हणून.
दिलेला आहे. करायचं आहे. तर अ, फक्त स साधारण महिलाच नाही, तर अ, पोलीस असू देत, डॉक्टर असू देत किंवा विविध क्षेत्रामधल्या शिक्षित असू देत किंवा अशिक्षित, म्हणजे मॅमचं असं म्हणणं आहे की अ, ज्या लेडीज घरोघरी जाऊन काम करतात त्यांच्यासाठी सुद्धा हे पॅड त्यांनी दिलेलं आहे आणि त्यांना अ, एक सुवर्ण संधी सुद्धा दिलेली आहे. तर ती सुवर्ण संधी ह्या सॅनिटरी पॅडमधून कशी, तर ते पण आपण मॅमकडनं जाणून घेऊयात.
ओके. अ, सुवर्ण संधी म्हणजे काय, जेव्हा तुम्ही कंपनीला जॉईनिंग होता, म्हणजे आता मी कंपनीकडनं काय घेतलं, जॉईनिंग झाले तर मला कंपनीनं काय केलं, हे पॅडचं पॅकेट दिलं.
दिलं. ओके.
ओके, हे पॅडचं पॅकेट आहे, ह्याच्यामध्ये असे पॅकेट्स असतात, तुम्ही बघू शकता सॅनिटायझर पॅड paystyel marketing.
हं. हं.
Okay, ह्या पॅकेटमध्ये सहा पॅड आहेत, म्हणजे एका पॅकेटमध्ये असे सहा पॅड असतात.
सहा पॅड असतात. हं.
आणि हे तीन म्हणजे आता तुम्ही दिवसाला आपण तर वापरू शकतो, बाहेर गेल्यानंतर तुम्ही सहा तासांना सुद्धा चेंज करू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये.
हं. हं.
तर हे पॅकेट तुम्हाला तीन, तीन महिने जाते. मग ह्याच्यामध्ये अ, कंपनीनं काय केलं, लेडीजच्यासाठी म्हणजे लेडीज ज्या आहेत त्यांच्यासाठी म्हणजे, अ, आपल्याला हे पॅड यूज करण्याची सुवर्णसंधी पण दिलीच दिली.
हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला इथे बिझनेस करण्याची सुद्धा मौका दिलेला आहे आणि सुवर्णसंधी खूप छान अशी दिली आहे की तुम्ही अ, कंपनीनं लेडीजसाठी आजार म्हणा, काही प्रॉब्लेम असतील म्हणा, त्याच्यासाठी हे पॅड पण बनवलं ते बनवलं आणि तुम्हाला इथं बिझनेस करण्याची खूप मोठी सुवर्णसंधी दिली.
बापरे! म्हणजे बिझनेस सुद्धा करू शकतोय आपण मंडळी. ऐकताय ना, नीट ऐका, तुम्ही बिझनेस करून सुद्धा कमाई करू शकता यातून. आणि हे पॅड प्रत्येक घरातल्या महिलेनं वापरून आपल्या प्रत्येक घरातली जी आई असेल, बहीण असेल, मावशी असेल, बायको असेल, आपली मुलगी असेल, तुम्ही प्रत्येकाला हेल्दी बनवू शकता. आजच ही वेळ अजून गेलेली सुद्धा नाही आहे, कारण कॅन्सरमुक्त भारत करायचा असेल तर मला असं वाटतं मॅम की अ, भारतामध्ये सगळ्यात जास्त कॅन्सर पेशंट आहेत आणि लेडीज त्यामध्ये म्हणायला गेलं तर त्यांना गर्भाशयाचा कॅन्सर होणं, ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण प्रत्येक वाढत चाललेलं आहे.
खूप होतो.
सगळे हार्मोन्स इनबॅलन्स असण्याचं कारण आहे ते. आपण योग्य आहार घेत नाही, पण ह्या ज्या गोष्टी आहेत जे पॅड म्हणा किंवा हे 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 पॅड तुम्हाला त्यातून सगळे म्हणजे जे हार्मोन्स बॅलन्स करण्याचं काम आहे लेडीजच्या बाबतीत, तर हे पॅड ते नक्की काम करतं आणि शंभर टक्के हे पॅड यूज सगळ्यांनी केलंच पाहिजे. तर मॅम, हे paystyel कंपनीचं जे पॅड आहे ते मी तर वापरणारच आहे सोडा, अनेक महिला पण वापरतील, पण त्या महिलांना जेव्हा हे पॅड वापरतील त्यातून त्यांना बेनिफिट काय मिळेल की बाबा नुसतंच पॅड वापरायचं, जसं आपण मेडिकलमधनं आणतोय वापरतोय, आपलं आरोग्य पण खराब करून घेतोय, पण जे तुमच्या कंपनीने बनवलेलं पॅड आहे जे तुम्ही मला आपल्याला आत्ता सगळी माहिती दिला याच्याबद्दल, तर हे paystyel company काय बेनिफिट देते की हे पॅड यूज करा किंवा ह्याच्याबद्दल किंवा आणि काही गोष्टी आपल्याला income source source earning source काय आहे याच्या याच्यातून?
बेनिफिट म्हणायला गेलं तर आमची ही कंपनी कॅन्सरमुक्त अभियान राबवतेच. दुसरी गोष्ट म्हणजे शिक्षित किंवा अशिक्षित लोकांना किंवा लेडीजांना तिथं तुम्हाला बिझनेस करण्याची खूप मोठी सुवर्ण संधी देते.
ओके, तर मॅम कंपनी जॉईन करून तुम्हाला किती महिने झाले, किती दिवस झाले आणि आतापर्यंत तुम्हाला कंपनीकडून किती फायदा मिळाला, बेनिफिट मिळाला, तुम्ही काय सांगू शकाल?
हो हो नक्कीच. मी ह्या रणरागिणी आणि आमच्या paystyel कंपनीमध्ये जॉईनिंग होऊन आणि आमच्या रणरागिणी टीमला जॉईनिंग होऊन मला चार मंथ झाले आणि मी या चार महिन्यामध्ये सहा लाख तीस हजार रुपये इन्कम घेतलाय. आणि माझा वीकली इन्कम म्हणजे मी आता हे सहा दिवसाचा सात दिवसाचा जो आमचा इन्कम असतो वीकली, तर तिथं मी पन्नास हजार साठ हजार कधी चाळीस हजार असं अर्निंग करते. आणि माझे जे खाली माझे माझे जे टीम मेंबर जे आता सध्या बनलेले आहे ते माझे टीम मेंबर बनलेले आहे तीन हजार, त्याच्यामध्ये लेडीज आणि पुरुष हे दोघे पण बिझनेस करू शकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये काय जे आरती भोसले मॅडम आहे, जे रणरागिणीच्या लीडर आहेत, त्यांनी आम्हाला ही संधी दिली की तुम्ही ह्या कंपनीला जॉईनिंग होऊन तुम्ही लेडीजांचं खूप चांगलं भलं करू शकता आणि त्यांनी घरी बसून इन्कम कमवू शकता. तर त्यांनी आतापर्यंतचा आरती भोसले मॅडम यांनी आतापर्यंतचा इन्कम जो सहा महिन्याचा घेतलेला आहे तो अठरा लाख सत्तर हजार रुपये इन्कम घेतलेला आहे.
हम्म.
आणि पूर्ण घरोघरी त्यांचं असं त्यांनी ह्या बिझनेसची सुवर्ण संधी आमच्यासारख्यांना दिली आणि खाली मी माझ्या लेडीजांना दिल्या आणि खूप सारे असे लोक ह्याला जॉईनिंग होऊन इन्कम पण घेतात आणि स्वतःचं हेल्थ पण सुधरवू शकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे आमची paystyel company आहे शिवाजी गोळे सर, त्यांनी ही कंपनी आणूनच खूप मोठी बनवूनच आमच्यासाठी सुवर्ण संधी दिली आहे म्हणेन मी.
हम्म.
आणि खूप सारा असं लेडीज रोज डेलीचं म्हटलं तर ना आमच्या म्हणजे ह्या ग्रुपला रणरागिणी टीमला दिवसा जास्तीत जास्त पाचशे ते सातशे लोक जॉईनिंग होतात डेलीचे.
हम्म. बापरे, म्हणजे इन्कम ऐकून माझ्या कानातनं धूर यायला लागला मंडळी. आता अठरा लाख म्हणजे काय थोडे झाले काय सहा महिन्याचे? आपल्या सामान्य माणसाला दहा हजाराची नोकरी करायचं म्हणलं तर नाकेनऊ करतात जे वरचे बॉस लोक असतात ते दहा हजार देऊपर्यंत नाकात दम आणतात.
हो, हो, हो.
पण
आता मी एक अ, बोलते म्हणजे I know की माझे मिस्टर पण आर्मीमध्ये आहेत, गव्हर्नमेंट जॉब करतात आणि अ, त्यांच्या थ्रू म्हणजे म्हटलं तर त्यांना आता सध्या एक ऐंशी नव्वद हजार रुपये इन्कम आहे.
हम्म.
पण मी खरं सांगते, त्यांनी माझ्यावरती गर्व करतात की अश्विनी तू माझ्यापेक्षा जास्त इन्कम घेतेस. ते पण अ, म्हणजे मंथली मला दीड लाख रुपये, अ, एक लाख तीस हजार असा इन्कम येतो, पण त्यांच्यापेक्षा सुद्धा जास्त एक वीस तीस हजार रुपये इन्कम घेते, ते पण मी घरी बसून. तर
म्हणजे मॅमना असं म्हणायचंय की प्रत्येक पुरुषाच्या मागे स्त्री असते, हे त्यांनी सिद्ध केले की त्या ठामपणे आर्थिक पण उभ्या आहेत आणि सगळीकडून त्या सबळ आहेत.
राईट.
प्रत्येक गोष्टीमधून आपल्या नवऱ्याला साथ देण्यामधून किंवा अनेक मुलांना सांभाळण्यापर्यंत प्रत्येक गोष्टीमध्ये त्या समर्थ आहेत.
हो. हो, पण मला हे काय म्हणायचं आहे की प्रत्येक लेडीजांना वाटतं की शिक्षण महत्वाचं आहे, शिक्षण घेतल्यानंतरच आम्ही हा बिझनेस करू शकतो, पण तसं काही नाहीये. बिझनेस करायला ना फक्त डोकं लागतं, शिक्षणाची गरज नाहीये. तर तुम्ही तिथं डोकं वापरून सुद्धा बिझनेस करता, तुम्हाला वाचायला लिहायला आलं नाही तरी सुद्धा. तर आमची जी रणरागिणी टीम आहेत आणि त्याच्यामधले जे लीडर आहेत, तर न शिकलेल्या लेडीजांना सुद्धा तिथं कसा इन्कम कमवायचा आणि आपण स्वावलंबी कसं बनायचं हे शिकवतात.
कसं व्हायचं?
ते आरती मॅडम कडूनच शिकलं पाहिजे आणि त्यांनी जे आम्हाला शिकवलं ते आम्ही आमच्या लीडरांना खाली बनवतोय. आणि आमच्या ज्या लेडी लेडीज आहेत त्या स्वतः लीडर होऊन, म्हणजे माझ्या ज्या टीममध्ये आहेत त्यावर एक एक लाख रुपये क्रॉस करून पुढे इन्कम घेतलेला आहे सगळ्यांनी.
बापरे! मला जे मी मॅमना मगासपासून ऐकतेय तर मला त्यातून असं वाटतं की प्रत्येक महिला आता सबळ होईल आणि इन्कमचा एक सोर्स एवढा कंपनीनं, शिवाजी सर म्हणलात ना तुम्ही, शिवाजी गोळे सर आहेत, त्यांना खरंच thank you म्हणेन मी.
हा, शिवाजी गोळे सर.
मी काय त्यांना अजून भेटलेली सुद्धा नाही, पण तरी पण त्यांनी एक सामान्य महिलापासून जी शिक्षित आहे तिला सुद्धा एक कामाची संधी दिली आहे, सुवर्ण संधी दिली आहे. आणि हे ही गोष्ट अशी नाही आहे की ही प्रत्येक घरामध्ये यूज केली जाणारी गोष्ट आहे, की असं नाही आहे माझे पैसे मी सहाशे रुपये भरले आणि माझे बुडाले, आणि सहाशे रुपये म्हणजे आपल्यासाठी काहीच नाही आहेत. होय, बरोबर आहे की नाही मॅम?
बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्ही तेवढे भरून तुम्हाला तीन पॅकेट्सही मिळतात आणि त्यावरून तुम्ही हेल्दी लाईफ सुद्धा जगू शकताय, स्वतःला हेल्दी बनवू शकताय.
हो.
प्रत्येक त्यांनी मॅमने मगाशी सुद्धा म्हटले की कॅन्सर मुक्त भारत देश झाला पाहिजे.
राईट.
मला तर वाटतं ही कंपनी महाराष्ट्रातच नाही तर अखंड जगभरात गेली पाहिजे, कारण महाराष्ट्रातच नाही तर अनेक महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा लोक कॅन्सरनी ग्रस्त आहेत. म्हणजे लेडीज ज्यांना पिशवीचा म्हणा, ब्रेस्ट म्हणा, अनेक प्रकारचे कॅन्सर आहेत जे आपण जे मेडिकलचे पॅड यूज करतो त्यामुळे आपल्याला ते होतात. तर ही ही सुवर्ण संधी आहे तुमच्यासाठी. असं समजा की तुम्ही यातून स्वार्थ आणि परमार्थ दोन्हीही करणार आहात, होय ना मॅम?
हो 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 नक्कीच. आणि अ, मला काय म्हणायचंय, बरेच जणांना असं वाटतं की चला periods आले, चला मेडिकलमधनं पॅड्स न यूज करा, म्हणजे त्यांना त्यातलं काही लेडीजांना समजत नाहीये.
हं.
तर सो प्लीज मी हे सांगू इच्छिते की तुम्ही डॉक्टरांच्याकडे जरी आमच्या कंपनीचं पॅड घेऊन गेला तर तुम्हाला रिझल्ट एक नंबरच येणार आहे. अ, त्यात काही वादच नाहीये. आणि जे जे कोण आता न्यू जॉईनिंग होतात त्यांना अजून एवढं काय बिझनेसमधलं माहिती नाहीये, जॉईनिंग होतात, बिझनेस काय आहे, हे काय आहे असं कळत नाहीये.
कळत नाही.
पण मला एकच म्हणायचं की तुम्हाला जर बिझनेस करायला नाही जरी जमला तर इथं बिझनेससाठी काही लोक आलेली नाहीयेत. फक्त आपलं शरीर स्वच्छ राहिलं पाहिजे आणि आपण आजार म्हणजे कॅन्सरमुक्त राहिलं पाहिजे, ह्यासाठी सुद्धा लोक आपल्या ह्या कंपनीला जॉईनिंग आहेत.
रोगमुक्त.
म्हणजे जरी म्हटलात ना तुम्ही महाराष्ट्रात, तर आमच्या कंपनीचे लोक महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा जॉईनिंग आहे, जे मी स्वतः केलेले आहेत. राजस्थान, दिल्ली, मध्य प्रदेश इकडून सारे लोक, म्हणजे प्रत्येक टीम माझे मेंबर आहे ते आपल्या पूर्ण म्हणजे इंडियामध्ये पसरलं आहे असं जरी समजलं तरी चालतंय.
ओके.
अशी लोक सुद्धा माझ्या टीममध्ये काम करतात.
बरं मॅम. आता हे लांब-लांबचे लोकं जॉइन तुमच्या अंडर झालेले तर आहेतच.
हम्म.
मग अ, अनेक अ, महिलांना घरातून अ, सपोर्ट नसतो कुठल्या गोष्टीचा, की शक्यतो असं कंपनी आणि बिझनेस म्हटलं की लोकांना काय वाटतं फ्रॉड आहे.
हो हो हो. फ्रॉड आहे, हो.
पहिली गोष्ट मनामध्ये तीच येते, कारण अनेक जण बुडालेले असतात, अनेक जण अनुभव घेऊन बसलेले असतात, अनेक जण यूज करून म्हणजे प्रत्येक गोष्ट आलीच त्यामध्ये.
हो.
हा हा विचार करतात की बाबा हे ऑनलाईन आहे, बाबा ह्याचा फ्रॉड आहे. तर ह्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हा, आता मला एक सांगायचं आहे, जर गोष्ट फ्रॉडची जरी आली तर आपण काय करतो की आपण अकाउंट नंबर देतो, बरोबर आहे, बँक डिटेल्स मागवतो, तर ती काय कंपनी मागवत नाहीये बँक डिटेल्स, ती आपला स्वतःलाच भरायची असते बँक डिटेल्स.
हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला एक तर एवढं समजतं की कुठलीही कंपनी, आमची paystyel company किंवा जे आमच्या काम करतात त्या कंपनीमधले, तरी कोणीही तुमच्याकडे ओ टी पी मागत नाही.
हं.
दुसरी गोष्ट ही झालेली आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आमचे सर आणि आमची कंपनी मुंबई ठाण्यामध्ये आहे, प्रॉपर महाराष्ट्रामध्ये कंपनी आहे. आणि आमचे जे सर आहेत यांनी C M D Shivaji Gole sir, ते आपले सातारा आणि कोल्हापूरचेच आहेत, त्यामुळे इथं वादच येत नाहीये की कुठली गोष्ट फ्रॉड होईल.
तर मंडळी, जे मेन सर आहेत शिवाजी सर, ते सुद्धा कोल्हापूरचेच आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भूमीमध्ये त्यांनी जन्म घेतलेला आहे. तर नक्की मॅम, आम्ही पण या कंपनीला जॉईन होऊ आणि आमची मंडळी जे ऐकणारी आहेत ते सुद्धा हळूहळू जॉईन होतील आणि ते सुद्धा एक सुवर्ण संधी त्यांच्या घरापर्यंत पोहोचलेली आहे.
नक्कीच नक्कीच
तर अ, परत एकदा आपण व्हिडिओ बनवण्यासाठी दुसरा भेटूच या.
नक्कीच नक्कीच.
तर अ, सगळ्यांना thank you, धन्यवाद आणि टाटा.
धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. आता आपण पेस्टल कंपनी पॅड याचा डेमो आता आपण बघणार आहे. आणि हे जे आपण रेग्युलर पॅड जे आणतो क म्हणजे मेडिकलमधून त्याचं, ओके, हे जे आमच्या कंपनीचं पॅड आहे त्याच्यामध्ये आपण हा पाणी टाकून डेमो बघायचा आहे की ह्याच्यामध्ये कितपत पाणी शोषून घेतं.
ओके.
आणि एवढेच पाणी आपण ह्या पॅडमध्ये जे आपण मार्केटमधून आणि मेडिकलमधून दुकानातून कुठून आणलेलं असेल पॅड त्याचं.
ह्याच्यात कमी टाकले पण मी ह्याच्यामध्ये अजून जरा जास्त टाकते. ओके. जे आपल्या paystyel कंपनीचं जे पॅड आहे ते तुम्ही बघू शकता. आपण ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये सेम, म्हणजे थोडं कमी पण ह्याच्यामध्ये जास्त पाणी टाकलेलं आहे, तर बिलकुल बी लिकेज नाहीये, थोडं पण लिकेज नाही बघू शकता. आणि आता जे आपण बाहेरच्या मार्केटमधून जे मार्केटमधून जे विकत घेतलेले पॅड आहे हे बघू शकता तुम्ही किती लिकेज होते. ओके, हे बघा. आणि जे आमच्या कंपनीचं पॅड आहे ते बिलकुल बी नाहीये.
हम्म, भरपूर
हां, ह्याच्यामध्ये बघा आणि ह्याच्यामध्ये बघा फरक हां.
फरक आहे.